Hello friends, kukutpalan चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज खूप महिन्यांनी video करतो आहे, जवळजवळ वर्ष झालं असेल मी video टाकत नाही आहे चॅनलवरती आपल्या, तर त्यासाठी खरंच सॉरी. पण आजपासून खूप मी ठरवलं आहे की आजपासून मी रेग्युलर video टाकणार आहे आणि तुमचा support हवा आहे यासाठी मी आज video करतो आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी आजपासून video रेग्युलर आपल्या चॅनलवरती येणार आहेत. मुंबईला मी जॉबला असल्यामुळे मला कुक्कुटपालनाचे video टाकता येत नाहीत, पण तरी आज मी ट्राय करणार आहे. आता कुक्कुटपालनाचे सुद्धा video येणार आहेत आणि बऱ्याचशा आपल्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती येणार आहेत, जसे की व्लॉग्स किंवा फिटनेस रिलेटेड जे video आहेत त्यासुद्धा येणार आहेत आणि कुक्कुटपालनासुद्धा video येणार आहेत. आपला kukutpalan अजूनसुद्धा चालू आहे, पण मी मुंबईला जॉबला असल्यामुळे मला video टाकायला जमत नाही. तर आजपासून असं नाही होणार, जेवढा चान्स मला मिळेल कुक्कुटपालनाचे video टाकायला तेवढा कुक्कुटपालनाचे व्हिडिओसुद्धा येतीलच आणि आपल्या इतर व्लॉग्स वगैरे, डेली व्लॉग्स, फिटनेस रिलेटेड गोष्टी, डाएट प्लान्स वगैरे सगळ्या त्यासुद्धा video येणार आहेत. अशा वेगवेगळ्या खूप साऱ्या वेगवेगळ्या इन्फॉर्मेटिव्ह video येणार आहेत. आणि पहिले जसं आपल्याला चॅनलमध्ये शिकायला मिळत होतं तर आतापासून परत आपल्याला चांगलं आपल्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे, चॅनलमध्ये आपले नवीन नवीन video येणार आहेत. तर एवढंच मित्रांनो, आपले चाळीस हजार सबस्क्रायबर आहेत आता, आपली एवढी मोठी फॅमिली आहे. आज तुम्ही मला support केला त्यामुळे मी इथपर्यंत आज पोहोचलो आहे. तुमचा support आहे त्यामुळेच मी एवढं लांबपर्यंत जाऊन शकलो आहे आणि तेवढं चांगलं सक्सेसफुल झालं आहे. तर असाच पुढे पण तुमचा support असावा असं मला वाटतं आहे. तर plz support करा आणि चांगला आपल्या चॅनलला स प्रतिसाद द्या आणि चांगलं ग्रो करा. असेच माझ्यासोबत राहा आणि पुढे मला घेऊन जा आणि तुम्ही पण पुढे जा. आपण प्रत्येकाला पुढे जाण्याचा प्रयत्न करू आणि माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं तुम्हाला मी support करण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्ही पण मला खूप चांगला support केला आहे, यापुढे अजून करा. एवढंच बोलत होतं. तर आता ही video मी थांबवतो इथेच, पण असाच support असावा. धन्यवाद.